काय किती? काय नाही आली? हाफ लाईट आहे. तुला काय सांगितलं मम्मी? हाफ लाईट नाही.
मला नाही माहिती. डीम लाईट, 4लाच लाईट.
डीम लाईट आहे, 4 वाजताच लाईट जाते. मी म्हणले होती, हिला ऐकत नाही.
अगं,
येडी का ही?
बोरचं पाणी भरायचं आहे तुम्हाला?
अरे हे बोर मम्मी.
बोर दोन लाईट.
बोर दोन लाईटी बाई ये.
नाही ना, ते मामाच्या बायकोला फोन केला होता.
हा, आम्ही पण पाणी भरलं.
काही बी मग पप्पाला विचारून पण मा काही मला रिकामं डोक्याला ताण नाही करू काही. बाजू से दीवा.
वय जाय बाहेर खेळायला वय, तिला जोडी उठ. नको इथं बंद बंद.
ए रात्री तू थोड्या वेळानं मला आराम करायचा आहे. मी थोड्या वेळानं. दीवाना हूँ मैं, क्यों पागल सा धड़कन. फादरच फोन घरात आहे का गं?
थेंब पडू राहिले काय बाहेर?
हा.
बाय बरं, धुणं आहे का बाहेर?
नाही आले.
ते हरभरच घेऊन ये घरामध्ये. हम्म?
नाही.
आवाज थांबा, हरभरच घेऊन ये फक्त घरात, बाकीचं राहू दे.
मला उद्या घालायला कपडे नाही, मला कपडे धुवून टाकायचे होते. पाऊस येऊ राहिला आता, मी उद्या काय कपडे घालून जाऊ?
हरभऱ्याचं घेऊन ये आणि ते गबळ भरून फेक.
तुला लवकर नाही तुला बरायचं का? तिथं बसली तो अशी घेऊन गेली का मला घेत नाही. उलथा ना तिकडं. उई, हेलिकॉप्टर आलं.
धानी हाय, काय करता? तर काही नाही दादा, लाईव्ह चालू आहे. मी आलो जोश. ओके. मला तर तुमचं गजानन दादा नाव आहे का नु? गजानन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी?
दीवाना. अरे उद्या
अमरावतीवरून आहे गजानन. ओके गजानन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. चहा पाणी झाला का गजानन दादा तुमचा? नाही तर चहा. ओके.
काय काम चालू आहे दादा आज? काय काम केलं गजानन दादा? शेती का जॉब आहे तुमचा पण?
या बाय, ती 200 रुपये याला असतं रे का गं मम्मी? म्हणून मी म्हणे अस्तर जर असला ना तर जास्त पैसे घे. अस्तर आहे की याला?
नाही नाही, याला काही काम नाही अस्तरच.
अहा.
नाही ग, अस्तर नाही लागणार त्याला.
नाही, लावायचं नाही.
मग?
याला जर आतून अस्तर असलं तर जास्त पैसे घेईन.
नाही नाही, अस्तराचं काही काम नाही त्याला.
याला अस्तर नाही का?
अस्तराचं काही काम नाही त्याला, रफ आहे तेच. तसंच शिवायचे म्हणा मला, अस्तर नाही लावायचं असं सांगायचं.
अगं, तुम्ही माणूस काय बोलतो तुला कळतं का? याला जर आतून अस्तर असलं तर जास्त पैसे घेईन.
अगं, नाही लावायची गरज त्याला.
तू येडी का ग? अगं, लावायचं नाही म्हणते मी. याला जर आतून जर अस्तर असलं ना तर मी जास्त पैसे घेईन असं म्हणते ती, लावायचं असं नाही.
अगं, पण पातळ असं तर अस्तर लावावं लागत. हे पातळ नाही, हे भरपूर रफ आहे, याला लागणार नाही.
ती म्हणत नाही तुम्ही अस्तर लावा असं.
जाय, तुला कळत नाही काय मग बोलत, निघ बाई.
तू बावळ ठीक नाही. अरे भाऊ आ! आ!
तुला हे चालू आहे, कळतं का?
आ! त्यात ते सपाटा करते असते. दीवाना है मन क्यों पागल
मी आलो ताई. ओके दादा, आल्याबद्दल धन्यवाद. वहिनी, आमचे दादा काय करतात? तर अशोक दादा बाहेर येते.
बाय.
नमस्कार देवयानी ताई, झाला का तुमचे चहा पाणी? बस नाव काय आहे? शेतामध्ये पावसाची गरज नाही, पण पाऊस पडत आहे. आता पाऊस पडत राहील तर अजून महिन्यामध्ये पेरणीच्या वेळेस अडचणी येतात. हो तुलसी दादा, मागच्या वर्षी पण तेच झालं. अगोदर खूप पाऊस पडून गेला आणि ज्यावेळेस मका टाकली ना तर त्यावेळेस पाऊसच नाही पडला आणि पूर्ण मका विहिरीतल्या पाण्यानेच भरल्या. देवयानी ताईला नमस्कार केला आहे अनिल दादांनी. शेती व वर्कशॉप आहे रिपेअरचे. ओके जोश दादा. वहिनी, आमचे दादा कुठली ड्युटी? ड्युटी नाही आहे दादा, शेतीच करतात ते पण, ड्युटी नाही करत. मी लाईक केले. ओके अनिल दादा. वहिनी, तुमचं नाव काय आहे? अशोक दादा, योगिता आहे माझं नाव. बाय ताई, काळजी घ्या. काय हो अनिल दादा, लय लवकर चालले. लाईव्ह कमेंट्स वाचल्या नाही. वाचली ना दादा कमेंट तुमच्या अगोदर. कुठं कमेंट राहिलेली क? दादा कुठली ड्युटी करतात? वाचली दादा ती कमेंट. ड्युटी नाही करत, शेतीच करतात ते. मुलगी आहे का ताई बाजूला? हो ताई, खूप त्रास देते. नववीला शाळेमध्ये पण खूप त्रास देते. दहावीला आहे, सॉरी, नववीला नाही, दहावीला आहे. दहावीला शाळेत जाते पण खूप त्रास देते. नमस्कार अनिल दादा.
उद्या मी हा ड्रेस घालणार आहे.
तर एवढे ड्रेस असून सुद्धा ड्रेस घ्यायचा चालू तिचा मला, त्याच्यामुळे ती एवढी चालू तिचा गागाट माग. नमस्कार अनिल दादा. मी पण लाईक केले. ओके जोश दादा, लाईक केले ताई. देवेनी ताई, thank you like केल्याबद्दल. वहिनी, तुम्हाला मी वहिनी म्हणलो म्हणून राग आला नाही ना? नाही हो अशोक दादा, राग नाही आला मला, कारण मी माझ्या बहिणीला माझ्यावर. गजानन दादा, चला मी जातो आता. अनिल दादा, रडायला काय झालं? कारण मी माझ्या बहिणीला माझ्यावर केस केलती म्हणून कोणाला. अशोक दादा, कमेंट काय कळली नाही तुमची मला. अनिल दादा, का बरं? देवीनी ताईला नमस्कार केला अनिल दादा, त्यामुळे मी माझ्या बहिणीला. गजानन दादा, काय झाले अनिल दादा? माझ्यावर हिस्सा घेण्यासाठी केस केलती बहिणीला, त्यामुळे मी बहीण हा विषय माझ्या. हो दादा, असंच असतं. काही काही बहिणीच पण खूप डेंजर असतात. हो ना. राम राम दीदी. राम राम ज्ञानेश्वर दादा. नमस्ते जी. नमस्ते जी. अशोक दादा, असंच असतं, कारण बहिणी भावाला कधीच समजून घेत नाही. खूप थोड्या बहिणी असे की ते भावाला समजून घेतात, पण भरपूर बहिणी अशा आहे की त्यांना भावाशी काही घेणं नाही राहत. दीदी, लाईक केले आहे. ओके ज्ञानेश्वर दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. संदीप मोरे, गाव कोणते आहे? निफाड तालुका आहे दादा आमचा. सांगा बरं मला अनिल दादा लवकर. अशोक दादा, नाशिक निफाड. हो, नाशिक निफाडच.
लाईट घे.
लाईट गेली ना. तर लाईट पण गेली आमची आणि रात्री पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे फोन काही चार्जिंग झाला नाही आज पण. माझा लाईट येते की नाही काय माहिती. अशोक दादा, नमस्कार केलाय अशोक दादा तुम्हाला पण. मी जातो मग अनिल दादा. गजानन दादा नमस्कार. नमस्कार केलाय गजानन दादा तुम्हाला देवयानी ताईनी. आणि देवयानी ताई, झालं का तुमचा चहा पाणी दुपारचा? आणि व्हिडिओ बनवले का आज तुम्ही? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई. म्हणजे कमेंट जरी नाही केली तरी मी तुमचे व्हिडिओ कंटिन्यू बघते.
पाऊस आला.
फक्त कमेंट करणार नाही होत, नाही ते व्हिडिओ मी कंटिन्यू बघते तुमचे.
आणि पाऊस पण आलाय बाहेर. योगिता ताई मला लाईव्ह सपोर्ट करू नाही राहिल्या दादा. अहो अनिल दादा, समजून घ्या, तुमच्या बहिणीला काम असतं. नेमकी आता शेती कामं पण थोडी थोडी चालू झाली आहे, त्याच्यामुळं एवढं काही जमत नाही. मी स्वतःच लाईव्ह नाही घेते. मी आज 2 दिवसापासून लाईव्ह नव्हती घेतली, तर आज पहिल्यांदा लाईव्ह घेतली मी पण. नाही झाला ताईच्या. हो का? बच्चे कंपनी काय करतीये ताई? बच्चे कंपनी काय करते देवयानी ताई? जय शिवराजी. जय शिवराय ज्ञानेश्वर दादा. अनिल दादा, काही मला समजत नाही तर मग तरी सुद्धा योगिता ताईसाठी. ओके अनिल दादा. काही नाही दादा. दीदी, लाईव्हचा टाइम काय आहे? टायमिंग नाही आहे दादा. जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा मी लाईव्ह घेत असते. आज नको त्यावेळी पाऊस पडत आहे. पुण्यात कापूस सोयाबीन पेरणी केल्यानंतर पाऊस पडत नाही, उत्पादन होत नाही. उत्पादन झाले तर भाव मिळत नाही. शेतकऱ्यांनी शेती करावी तरी कशी? तेच चालू आहे तुलसीदास दादा, आमच्याकडं पण तीच परिस्थिती आहे. ज्यावेळेस आपण मका टाकतो ना तर त्यावेळेस पाऊस येत नाही. मागच्या वर्षी पण आम्ही पूर्ण मका ही विहिरीतल्या पाण्यावरच घेतली, पावसाचं पाणीच नाही. अगोदर खूप पाऊस होऊन गेला आणि ज्यावेळेस पाऊस पाहिजे तर त्यावेळेस पाऊस झाला नाही. घामू लागलं घरात. मी निघतो आता मग, मी असंच बोलत आहे. TV बघत आहे ताई. ओके देवयानी ताईसाठी. तर देवयानी ताईसाठी पण अनिल दादाने दिलेली कॅडबेरी. चला तर मग मी निघतो आता. धन्यवाद जोश दादा, 2 मिनटं पण लाईव्हला आल्याबद्दल.
हम्म.
झाडून काढून मग पुढे सगळं पाणी जर आलं ना पूर्ण हे होऊन जाईल.
हम्म,
उठ उठ पटकन. आणि टमाटे एकच ठेवलं ना, रात्री जेवायला ठेवले ते.
भाजीचे काय केले मग? काल रात्री आणले ते. हम्म?
भाजी काय केली?
हो, म्हणजे
मग आता अर्धा किलो मध्ये किती येते? गजानन दादा, चला बाय, आपण जाऊ.
एवढं टमाटे काय केलं?
काय केलं सकाळी कालवण कसं केलं?
एवढे टमाटे का?
टमाटे किती येते अर्धा किलो मध्ये?
म्हणजे काय प्रॉब्लेम ना काय पाहायला.
पाऊस आला.
गजानन दादा, चला आपण जाऊ. ओके. अरे कोण आहे साला घाणी कमेंट करून राहिला. असेच असतात दादा काही काही विचित्रे. ठीक आहे दादा, तर भरपूर पाऊस आला आमच्याकडं, तर थोडंसं काम राहिलेलं आहे माझं, मी नंतर लाईव्ह चालू करते. राज, तुझ्या बहिणाले जाऊन विचार. लय विचित्रे लोक राहते हो अनिल दादा, त्याच्यामुळे लाईव्ह घ्यावा नाही वाटत राजू दादा.
होय भो.